घरी बसून सुरू करा सरकार मान्य P M E G P व्यवसाय. यामध्ये पंचवीस लाखाचा आपणास सबसिडी कर्ज भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वतःचं दुकान, वर्कशॉप किंवा छोटा व्यवसाय सुरू करायचा आहे का? तर आज मी सांगणार आहे अशी योजना ज्यात तुम्हाला मिळत आहे पंचवीस लाखापर्यंत कर्ज, ज्यावर पस्तीस टक्के पर्यंत अनुदान आणि सगळं सरकार मान्य. तर याचं नाव आहे P M E G P Yojana दोन हजार पंचवीस. तर P M E G P म्हणजे Prime Minister Employment Generation Programme. ही योजना भारत सरकारमान्य एम एस एम ई मंत्रालयामार्फत चालवली जाते. यात तुम्ही कोणताही लघु उद्योग, जसे की किराणा दुकान, साखर कारखाना, machine shop, computer centre, travels agency वगैरे सुरू करू शकता. सर्व मंजूर उद्योगांची यादी वेबसाईटवर दिली आहे. तीनशेपेक्षा जास्त प्रकार आहेत. तर यामध्ये अनुदान किती भेटणार आहे? तर ग्रामीण भागामध्ये S C, S T, woman, दिव्यांग, एक्स सर्व्हिसमॅन यांना पस्तीस टक्के अनुदान मिळणार आहे. तर इतर सर्वसामान्य लोकांना पंचवीस टक्के अनुदान मिळणार आहे. तर शहरी भागामध्ये S C, S T, woman यांना पंचवीस टक्के अनुदान मिळणार आहे आणि इतर सर्वांना पंधरा टक्के अनुदान मिळणार आहे. उर्वरित रक्कम बँकेकडून कर्ज स्वरूपात दिली जाते. व्याजदरही खूप कमी असतो. तर यासाठी पात्रता आणि कोणकोणती कागदपत्रे लागतात हे आपण पाहूया. तर वय अठरा वर्षापासून अधिक असावे, अठरा वर्षापेक्षा अधिक वय असावे. याची पात्रता म्हणजे किमान आठवी पास असावा. तुमचं स्वतःचं बिझनेस आयडिया असणं आवश्यक, म्हणजे तुम्हाला कोणता बिझनेस करायचा आहे याची आयडिया असणे आवश्यक आहे. जसे की किराणा दुकान, आपण आज कॅम्प्युटरचं कोणते काम करायचे आहे त्याचा बिझनेस आयडिया असणे आवश्यक आहे. तर यासाठी document Aadhaar card, PAN card, passport size photo, bank passbook आणि प्रोजेक्ट प्रोजेक्ट रिपोर्ट असणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे कुठल्याही गहाण न ठेवता कर्ज मिळू शकतं. म्हणजे कोणतेही आपणास वस्तू गहाण ठेव ठेवावी लागणार नाही, जसे की सोने, कोणतीही वस्तू आपणास गहाण ठेवावी लागणार नाही. तर अर्ज कसा करायचा? तर अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपणास करावा लागेल. तर W W dot K V I C O N L I N E dot government dot in या वेबसाईटवर आपणास जायचं आहे. न्यू ॲप्लिकंट रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. तुमची माहिती आणि प्रोजेक्ट रिपोर्ट अपलोड करायचा आहे. ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर बँकेमार्फत कर्ज मंजुरी केली जाते. तर जवळच्याच आपल्या सी एस सी केंद्रात जाऊन आपण अर्ज दाखल करू शकता. तेथे या योजनेबद्दल माहिती विचारायची आहे आणि तेथे अर्ज दाखल करायचा आहे. तर सरकारी योजनेची माहिती आणि तुमच्यासाठी कमाईची संधी रोज जाणून घ्यायची असेल तर या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं स्वप्न कोणता व्यवसाय सुरू करण्याचं आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.